महाबळेश्वर विटा या राज्यमार्गावरील रहिमतपूर ते सातारा या दरम्यानच्या रस्त्यावर रहिमतपूर रेल्वे फाटकावरील उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूला मोठमोठे खड्डे पडले असून अपघात होत आहेत. याबाबत J.J. NEWSने सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी खड्डे भरण्यास बांधकाम ठेकेदार आणि रेल्वे प्रशासनाची टोलवाटोलवी या मथळ्याखाली वृत्त प्रसिद्ध केले होते. वृत्त प्रसिद्ध होताच ठेकेदार खडबडून जागा झाला. तसेच रहिमतपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे यांनी शिष्टाई दाखवत पुढाकार घेऊन ठेकेदाराबरोबर चर्चा केली. त्यांच्या देखरेखीखालीच बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी दुपारी रहिमतपूर रेल्वे फाटकावरील उड्डाणपुलाच्या दोन्ही बाजूचे मोठमोठे खड्डे वाळू मिश्रित माती खडीने भरून घेण्यात आले आहेत. पावसाळा संपताच खडी डांबरासह खड्डेमुक्त करण्याचे आश्वासन ठेकेदाराने दिले असल्याची माहिती सचिन कांडगे यांनी दिली. दरम्यान तात्पुरत्या स्वरूपात का होईना खड्ड्यातील राज्यमार्ग खड्डेमुक्त झाल्याने वाहनधारकातून समाधान व्यक्त केले जात आहे.